Dharmaveer Pravah न्यूजचे स्टिंग ऑपरेशन. स्थानिक त्रस्त नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार नो एंट्री असल्याचे खोटी माहिती देऊन ऑनलाईन जास्त फाईन भरावा लागेल अशी भीती घालून केली जात आहे वसुली. ठाणे नगर वाहतूक शाखा, ठाणे स्टेशन रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यालगत वाहतूक पोलीस कर्मचारी व मदतनीस वॉर्डन हे बॅरिकेड लावून चारचाकी वाहनांना व टू व्हीलर यांना लक्ष्य करून आपण नो एंट्रीत प्रवेश केल्याचे सांगून कोणताही नाम दिशानिर्देशक फलक लावलेला नसून वाहन चालकाला उपस्थित महिला पोलीस कर्मचारी यांच्याकडे कोणतीही ऑनलाईन दंडात्मक कारवाई करण्याची मशीन नसून स्वतःच्या मोबाईलवर फोटो काढून वाहतुकीचा नियम मोडल्याची भासवून मोबाईल वाहन ॲपमध्ये त्या वाहनाच्या पूर्वीचा दंड तपासून दंड पेंडिंग असल्याच्या त्रुटी काढून घाबरलेल्या वाहन चालकाला भीतीपोटी काहीतरी कमी जास्त करून त्याच्या तावडीतून सुटण्याचा मार्ग शोधत असतो, तेव्हा तो काहीतरी तडजोडीची रक्कम देण्यास तयार होतो. तेथील वाहन अडवलेले पोलीस कर्मचारी वाहनधारकाने सांगितलेली रक्कम घेण्यास नकार देऊन आणखीन वाढीव रक्कम घेऊन वाहने सोडली जात आहेत. विशेष बाब म्हणजे सदर ठिकाणी उपस्थित महिला पोलीस कर्मचारी त्यांनी नेम प्लेट लावलेली नसल्याने त्यांचे नाव सोनावणे असल्याचे ते सांगतात. वाहनांची अडवणूक करून पेपरची तपासणीच्या नावाखाली जनसामान्य नागरिकांची लूटमार होत आहे. याचा खूप मनस्ताप जनसामान्यांना होत आहे. चुकीच्या पद्धतीने वाहन अडवणूक केल्याचा जाब विचारला असता आपण कोण, समाजसेवक ओळख सांगितली असता त्यांनाही उद्धट अरेरावीची भाष्य करून अधिकारी कांबळे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मॅडम यांना तुमची तक्रार करते असे सांगितले असता तेव्हा मी पोलीस उपायुक्त शिरसाट साहेबांना तुम्ही ज्या पद्धतीने चुकीचे काम करत आहेत, तुमची नेमप्लेट पण नाही असे सांगितले असता जा, तुम्हाला कुठे जायचंय तिथे जावा, आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाची भीती दाखवता का असे बोलून अधिकाऱ्यांनाही ही महिला पोलीस कर्मचारी जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. ही महिला पोलीस कर्मचारी मुजोरपणे पदाचा दुरुपयोग करून नागरिकांशी गैरवर्तन करणाऱ्या पोलीस कर्मचारी व यांना इतक्या रात्री उशिरापर्यंत वाहन अडवणूक करण्याचे आदेश देणारे अधिकारी यांचीही चौकशी करून पोलीस दलाची होत असलेली बदनामी रोखता येईल. दोषी आढळून आलेल्यांवर योग्य ते शासन होऊन कठोर कारवाई करण्यात यावी.
मॅडम, ही नो एंट्री आहे का?
इन्शुरन्स और वो.
ही नो एंट्री आहे का?
हो हो नाही.
कारला कुठनं एंट्री आहे आता?
कारला इकडून एंट्री आहे.
कुठनं?
इकडून नाही आहे, इकडून आहे.
हां, इथनं. हे मग ही कशाला अडवली गाडी?
हे काय ते मामा हा.
नाही, ही गाडी कशाला अडवली?
ही नो एंट्री मध्ये होती.
नो एंट्री म्हणजे एक
नो एंट्री म्हणजे तिकडे गेली ना गाडी.
ती उधर से आहे क्या?
हा, तिकडे गेली ती गाडी.
इधर से नाही आहे क्या?
बंद नाही मामा, ऐका.
बॅरिगेट इथे लावून ऐका ना. नाही नाही, मामा काय करताय का ना, मामा आहे ना, बॅरिगेट लावून ठेवतात, माणूस मिसगाईड होतो.
हा,
ॲक्च्युली एंट्री तिकडनं एंट्री रिक्षासाठी आहे.
ऐका, मगाचपासून तेच झालेलं आहे. इथे कॅमेरा चेक करू शकता, जेव्हा जेव्हा मामा हात करतायत मग तिकडे असं हे नाही होत ना, ते
हां, माहिती आहे सर. नाही नाही, चुकीचं आहे ॲक्च्युली. काय ना, ऐका ना, इथे आहे ना एंट्री इकडनंच आहे. ॲक्च्युली उन लोग लगा ते बॅरिगेट लावल्यामुळे त्यांना
बॅरिकेड लावलेला आहे, पण ते फोर व्हीलर टू व्हीलर, पण मामानी आहे ना हात करतात ते इकडून या म्हणून.
लगाया था ना बॅरिगेट लगाया था की खुला था बॅरिगेट? हां,
कारण कसं होतं ऐका, मागून लगेच 10-12 रिक्षा जातात, तिकडून लगेच आम्हाला फोन येतात.
कोण? अहो मॅडम, तसं नाही. ॲक्च्युली तिकडे कारवाल्यांना पण अडवूनच ठेवलं जातं. मी मगासपासून बघतोय.
का अडवलं जातं मामा, का अडवलं जातं त्यांना सांगा तुम्ही जरा.
अहो मामाला नाही मॅडम, तुम्ही कर्तव्य दक्ष आहे. मामा नाही, मामा वॉर्डन आहेत.
मी कर्तव्य दक्ष आहे, वॉर्डन आहेत, मी पण सांगते, पण इथे कसं होतं माहिती का, अडवल्याचा प्रकार तुम्हाला त्रास द्यायचा हेतू नसतो आमचा, एक लक्षात ठेवा.
हां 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 हां, नाही नाही, वॉर्डन मामा, मामा वार्डन आहे, त्यांना ते अधिकार नाही आहेत, समजलं का?
कारण बरेच ऐका,
मिसगाईड ॲक्च्युली त्या पब्लिकला मिसगाईड केलं जातं यापूर्वी.
कसं मिसगाईड केलं जातं मला सांगा.
आता तुम्ही बॅरिगेट लावले, तुम्ही ह्या गाड्यांना सोडा ना रिक्षा.
या गाड्यांना आम्ही सोडतो ना, मागे किती गाड्या रिक्षा किती असतात माहिती तुम्हाला?
मग यांना अडवायचा काय संबंध आहे? नाही, यांना अडवायचा संबंध काय आहे?
जेवढ्या नो एंट्री मध्ये येतात त्यांना आम्ही घेतो,
अहो मॅडम, त्याच्या अगोदर पण तुम्ही गाडी अडवली, मी कंटिन्यू बघतोय तुम्हाला याच्या अगोदरच्या.
बरोबर आहे. हो ना मग, हो अडवतो ना आम्ही, घेतोय नंबर, नंबर टाकणार तिकडे.
हां, काय नाव आपलं? नेमप्लेट नाही, नेमप्लेट हो मी सांगणार ते काय बस दाखवा ना, काय बक्कल नंबर काय?
साहेबांना सांगा, विचारा साहेबांना सांगा, त्या सोनवणे म्हणून आहेत, त्यांना हे करा. सोनवणे आहे माझं नाव.
पण बक्कल नाही, मी कशाला येऊ?
चला साहेबांकडे चला ना, चला तुम्ही मला बोलताय ना, चला मग, चला साहेबांकडे घेऊन जाते तुम्हाला, चला.
मी जातो शिरसाट साहेबांकडे जातो मी. हां हां, मी येणार नाही, मी येतो तिकडे, मी ऑनलाईन.
कुठे? ओ यांना घ्या मामा, घ्या यांना, चला मी चौकीला घेते.
हो या तुम्हीच.
काय बोलायचं ना तिथे जाऊन बोलायचं, बरोबर आहे?
हां, काय त्यांना कशाला? हां हां, ठीक आहे.
करने के लिए खड़ी हूँ यहाँ पे. नाही ना, चला ना चौकीला चला.
हां, चला ना, चला ना.
मला इशारा करता का इथं? कोण आहे तुम्ही?
ओ मॅडम, हुशार नाही, मी समाजसेवक आहे.
तुम्ही कोण आहे मला सांगा पहिले. कर्तव्य दक्ष आहे हे ते, चला.
तुमची प्लेट कुठे आहे? Name plate? ओ मॅडम, तुमची प्लेट नाही आहे.
मी
मी तुमच्याकडे बघा, तुमच्या हां.
हा ऑब्जेक्शन घ्यायचं आहे ना माझं, घ्या चला. तिकडं कोण आहे बघू, तुम्हाला सांगते मी, चला. नो पार्किंग इथे गेल्यावर तुम्ही काय हे बघत बसता, तुम्ही काय आमचे काय फोटो आणि हे काढताय का?
हो सगळे आहे ना मॅडम, सगळं दिसतंय तिकडनं काय तरी.
मग मग दिसतंय ना सगळं, कॅमेरे आहेत ना, कॅमेरे आहेत, एवढं काय बघू दे ना सगळ्यांना काय करतो आम्ही, बघू दे. आम्हाला विचारता का तुम्ही? तुमचं काम करा ना, त्याच्यासाठी ठेवलंय का तुम्हाला इथं दुसऱ्यांच्या उचापत्या करायला?
हो का? म्हणे आम्ही शिरसाट साहेबांना, हां हां, DCP साहेबांना ना?
चला येते उद्या क्षीरसागर साहेबांकडे, चला. हा शिरसाट साहेबांकडेच येते, चला चला ना DCP साहेबांकडे सांगते ना, हा माणूस वॉच ठेवतोय आणि नो एंट्री मध्ये, मग बरोबर इथे एंडी हे कशाला लावलेले, हे असेच हे करायला लावलेले आहेत का?
ठीक आहे, सांगतो ना. हो, वॉच ठेवतो. मग आम्ही आमचं काम नाही करायचं का?
कशाला लावले सांगा मला पहिले.
ठीक आहे,
कोण नाही ना तिथे?
बोलो अधिकाऱ्यांना.
विजय कांबळे
बोलो बोलो.
कांबळे साहेबांना फोन करते, थांबा ना.
प्लेट पण नाही तुमची नेम प्लेट.
कांबळे साहेबांना फोन करते.
अधिकारी पण आहे तुमच्यासोबत गाड्या अडवला, वाहन चेक करायला अधिकारी पण आहे ना सोबत कोणतरी?
तुम्ही कोण मला सांगणार आहे का?
हा.
एवढे बोलता ना, कर्तव्य दक्ष उभे राहा तिथे.
ठीक आहे. अशी पब्लिकशी बोलायची हे नाही तुम्हाला.
नाही ना, मग तुम्हाला बोलायची पण हे नाही माझी.
मी काय मी तुम्हाला तुमचं कामच दाखवलं. तुम्ही जशा पद्धतीने हे करताय.
थांबा ना. मग दाखवा ना, दाखवा.
ठीक आहे, उद्या भेटतो मी साहेबांना, शिरसाट साहेबांना सांगतो.
घ्या ना मग.
कशी हा?
सांगा ना. सांगा.
नाही, तुम्ही घाबरत नाही वाटतं साहेबांना.
मग सांगा ना, आम्ही चुकलो असेल ना तर आम्ही नक्की घाबरणार.
चुकले ना, तुमची प्लेट नाही, काय नाही, तुम्ही गाड्या तुमचे अधिकारी सोबत नाही, तुम्ही वाहन चेक करताय, वाहन तपासणी करताय.
आम्ही चुकले असेल ना, आम्ही वाहन चेक थांबा ना.
हां, ठीक आहे, करा मॅडम.
साहेबांना बोलवते, थांबा,
बोला बोला, येत असेल तर बोलवा.
थांबा. 2 मिनिटं थांबा.
आराम.
थांबू शकता ना 2 मिनिटं? ते आमचे वरिष्ठ आहे, आम्हाला त्यांचा रिस्पेक्टच आहे ना.
हा.
ते वरिष्ठ आहेत, आम्हाला रिस्पेक्टच आहे ना. तुम्ही आम्हाला काय धमकी देताय त्यांच्या नावाने?
अहो, मी कशाला धमकी देतोय?
हे सांगतो, ते सांगतो.
हा.
हा सर, सोनवणे बोलते. हा सर, ते गृहस्थ आहे, तर ते नो एंट्रीमध्ये गाड्या जात होत्या, आम्ही हे करतो तिकडे, तो म्हणे उद्या साहेबांना जाऊन हे करतो, ते करतो, असं चाललंय जरा. म्हटलं जा. नाईट राऊंड. मला तुमचा फोटो काढू द्या ना.
मग मी पण तुमचा काढतो.
काढा.
मी तुमचा काढतो. एक मिनिट मॅडम तुम्ही.
मला धमकी देणारी व्यक्ती कोण आहे ती बघते ना.
हा, तुम्हाला कोणी धमकी कोणी दिली तुम्हाला?
तुम्ही देता ना मला.
कशाला धमकी देतो? तुमचं कामाचं.
की तुम्ही असे अडवताय आणि असे हे करताय.
हा, गाड्या अडवताय आणि धमकीचा काय संबंध आलाय?
मग आमचं कामच आहे ते.
नाही, अहो मॅडम, तुमची नेम प्लेट विचार.
आम्हाला शहर वाहतूक शाखेला काय? हा? मग नेमप्लेटचा काय प्रश्न आला तुमचा माझ्याशी?
नेम प्लेट. कोणी कळायला पाहिजे ना.
चला.
चला.
डोकं खात बसायचं काहीतरी. मीच भेटली का? हा, डोकं खायला. अरे, वो बोल रहे उधर गाड़ी अड़ाता है, ये कराता है, इसका क्या है इसका? बोला मैं ऐसे समाज सेवक है, तो समाज सेवक करना, कशाला उगाच आमचं डोकं खातोय?
ठीक आहे, सोनवणे मॅडम ना?
हा, जा.
सोनवणे मॅडम ना तुम्ही?
ते बघ, तू कोणाला तिथे कोणाला.